माजी नगरसेविका व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या हेमलताताई पाटील यांनी प्रभाग क्रमांक बारा क मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर पारंपरिक औक्षण करून समर्थकांसह अर्ज भरण्यासाठी प्रस्थान करण्यात आले. उमेदवारी अर्ज दाखल करताना परिसरात उत्साहाचे वातावरण होते. यावेळी अर्जुन टिळे, अनिल चौगुले, विजयश्री चुंबळे, निनाद पाटील, युगंधर पाटील, राजेश्वरी पाटील, मधुकर क्षीरसागर, भाग्यश्री भोईर, वेदांशी वोरा, अनिता मोरे, वस्तुपाल शहा, रत्नाकर चुंबळे, राहुल जाधव, तुषार गांगुर्डे, कल्पेश केदार, कल्पेश भामरे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हेमलताताई पाटील यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक बारा क मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संघटन अधिक मजबूत होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आज ताई अर्ज दाखल करताय, आपणही त्यांच्यासोबत सहभागी झालेला आहे, काय सांगाल?
मीच नाही, अख्खी जनता ह्या वार्डाची, या प्रभागाची अख्खी जनता त्यांच्याबरोबर. तुम्ही आता त्यांना प्रश्न विचारला होता शक्ती प्रदर्शन. शक्ती ज्याला दाखवा लागते का त्याला त्याकडे शक्ती नसते, अशाच माणसांना शक्ती प्रदर्शन करावं लागतं. आणि मला असं वाटतं की गेले पस्तीस वर्ष त्यांनी वार्डाचा एवढा विकास करून ठेवलेला आहे. आम्हाला कोणाला काय त्यांनी काय मे म्हणजे आम्हाला काय मेसेज बिसेज किंवा कोणाला फोन आपण करण्यापेक्षा स्वतः मनापासून माणसं त्यांच्या पाठीशी आले. आता एवढी गर्दी तुम्ही बघितली की त्यांनी काय फोन बिन करेले नाही, नुसता मेसेज दिला तर सगळे इथं आलेले आहे. गेल्या पस्तीस वर्ष एवढा चांगला वार्डाचा विकास केलेला आहे. मला असं वाटतं की त्यांना ह्या काहीतरी गरज पडणार नाही आणि ते ज्या दिवशी फॉर्म भरतील त्याच दिवशी त्यांचा विजय निश्चित आहे, हे असं मला वाटतं.
आज हेमलता पाटील जे फॉर्म भरतायत त्यांच्यासोबत आम्ही कायमच आहे आणि कायम राहणार. ही जे सगळी पब्लिक आहे ही खरंच मॅडमच्या एक म्हणजे त्यांनी बोलावलं नाही, आम्ही सहमताने की चला मॅडमला काहीतरी आम्ही आमच्याकडनं काहीतरी साथ मिळाली पाहिजे असं आम्ही एक त्या दृष्टीने आम्ही सगळेजण इथे जमा झालोय आणि हे आम्ही पहिल्यापासून त्यांच्यासोबत आहे आणि शेवटपर्यंत त्यांच्यासोबत असणार.